इथे कॅट फूड खाताना माऊंनी खूप साऱ्या गमती जमती केलेल्या आहेत. तर नमस्कार, आपल्या लाडक्या प्राण्यांची करामती ह्या चॅनेलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, इथं कॅट फूड दिलेलं आहे. जसं 3-4 दिवस माझी तब्येत खराब होती म्हणून मी काय त्यांना घरातलं जास्त दिलं नाही, बाहेरनंच कॅट फूड मी मागवत होते. पण कॅट फूड त्यांना खूप जास्त लागत होतं खायला आणि त्यासाठी काय होत होतं, त्यांना अपुरं पडत होतं, म्हणजे त्यांना पुरत नव्हतं. आणि त्याच्यामुळं काय ह्यांच्या आपसमध्येच मांजरांमध्ये झगडे होत असायचे. तर मी त्यांना दम देत होते, तर दम दिल्यावर ते गप्प पण बसायचे. तर इकडं आपली अनन्या खाती आहे, पाहू शकताय. आणि बाकीच्यांना पण दिलेले आहे खायला. तर इथं मी एकेकांना दिलेले, एकाला दिलं तरी ते बाकीचे बी धावत धावत येतातच.
Oh my God.
आणि ते बाजूला खात आहे. तर इकडं आपली अनन्या खाते आणि बबलूला तर मी आधीच दिलं होतं खायला. आणि बबलू कसा आहे, सगळ्यांबरोबरच खातो तो. अनन्याला दिलं का येणार, चिंकीला दिलं का येणार, चंकीला दिलं का येणार, कजरीला दिलं का येणार. आणि सध्या आपला बबलू बाहेर होता. तर इकडं पाहू शकताय चिंकी आलेली, चिंकी बाहेर होती, चिंकी आलेली. आणि आता बघा ह्यांचे काय आता करामती चालू आहे. तर चिंकीने बघा कसा डब्बा ओढून घेतलेला आहे तिच्याकडं, पाहू शकताय. मी अगोदर तिला थोडं दिलं होतं खायला, पण तरी पण त्यांचं असं एक ती कशी असे डबे ओढून ओढून घेते. तर मी इकडं ब्लॉग बनवलेले आहेत, ते 2 टायमाचे ब्लॉग आहेत आणि हा दुसरा टाईम आहे. आणि इकडे मी बघितलं छोट्या छोट्या प्लेटी ठेवल्या होत्या, डब्यावरचे झाकणं प्रत्येकाला म्हणलं वेगळं वेगळं द्यावा. आणि इथं चंकी पण बसलेला आहे, पाहू शकता इथं चंकी बसलेला आहे. आणि चंकी बिचारा लगेच खात नाही, तो खूप हुशार आहे. त्याला वाटतं की आधी ह्या सगळ्या त्याच्यापेक्षा लहान मांजरांनी खाऊन घ्यावा, नंतर तो खातो. आणि जरी तो खायला लागला तर आपली अनन्याबाई लगेच जाते आणि त्याला अशी ओरडते, म्हणून तो थोडासा थांबतो. पण बघा आता तो बघतोय अगं कसा तिला बाजूला करतोय, कारण ती त्याला इशाऱ्यामध्ये दम पण देते खाता खाता. तरी मी चंकीला म्हणले खा, ती काय नाही करत, तू घे खाऊन. तर असं ह्यांचं कॅट फूड देताना असं चालत असतं. आता बघा मी अनन्याचं संपलं म्हणून तिला मी वापस टाकलं आहे खायला, कारण की ती लगेच चंकीच्या ताटामध्ये खायला जाते.
तरी चंकी तिला रोखतोय, मला ओरडू नको करू, मला खाऊ दे. आणि इकडं दोघी बहिणी मस्त ताव मारतात ते. म्हणजे इतकं ह्यांना कॅट फूड आवडतं ना, खूप कॅट फूड आवडतं. मला कधी कधी वाटतं घरातच कॅट फूड बनवावा, पण मला हे कॅट फूडची रेसिपीज माहिती नाही. जर कुणाला माहीत असेल तर मला सांगा, मी कॅट फूड घरातच बनवते. म्हणजे कॅट फूडचे जास्त पैसे जाणारे वाचतील. आणि पाहू शकताय. आणि इकडं मी बबलूला तर दिलं होतं. बबलू आपला खूप हुशार आहे बबलू. आणि चंकीलाचं तर फेवरेटच आहे कॅट फूड, खूप तुटून पडतात. एवढं आवडीने ते लोक घरातलं अन्न पाणी खाणार नाहीत, पण कॅट फूड मात्र आवडीने खातात. चला हाय त्यांच्या नशिबात भेटते, खातात ते. आपल्या लाडकी बहिणीचे पैसे येतात ते ते मी असे कॅट फूडमध्ये घालवते. चला त्या पैशाचा उपयोग ह्या मुक्या प्राण्यांना तरी झाला. आणि तसंच आपला मुक्या प्राण्यांचा आशीर्वाद पण लागतोच आहे मला. बाहेर पण माऊ लोकांना मी कधी बाजारातनं येताना टाकत असते, रस्त्यामध्ये टाकत टाकत येते. मी फक्त एकदाच व्हिडिओ काढला, सारखं सारखा व्हिडिओ मी काढत नाही. तर आपला चंकी बघा कसा बघतोय आणि अनन्या त्याला रोखतीये, खाऊ नको म्हणते. पण चंकी काय शेवटी बाप आहे, चंकी काय शेवटी तो माघार घेतोच बाप असल्यामुळं. तेव्हा इतका समजदार आहे आपला चंकी, खूप समजदार. तेव्हा कशी प्लेट वडते. पप्पा मला खाऊ द्या ना पप्पा, तुम्ही जावा ना, तुम्ही बाहेर सारखं असता, बाहेर खाता ना तुम्ही, आम्ही घरात असतो, आम्हाला खाऊ द्या.
बरं अनन्या खा, मी जातो आपलं बसतो इकडं दारामध्ये. काय ह्या पोरी पण नुसत्या वैतागच देतात.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.